आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पनवेल, नवी मुंबई. मुंबईसह पुण्यात अंमली पदार्थ विक्रीचं जाळं दिवसेंदिवस पसरतच चाललं आहे. शुक्रवारी पनवेलमध्ये 6,88,000 किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार धाड टाकत तब्बल 34 किलोचा गांजा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाने पनवेलमधील आजिवली गावाजवळ ही कारवाई केली आहे. येथे एका चारचाकी गाडीतून 34 किलोचा गांजा विक्रीसाठी नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी या कारचा सापळा रचून पाठलाग केला आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी या प्रकरणी सापळा रचत दोन आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपी आपल्या गाडीतून तब्बल 34 किलो गांजा विक्रीसाठी घेऊन आले होते. या प्रकरणात आणखी काही आरोपी असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यानुसार ताब्यात घेतलेल्या दोघांची चौकशी सुरू आहे. अंमली पदार्थाचं रॅकेट संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेलं दिसतंय. अंमली पदार्थ विरोधी पथकाने पनवेलमध्ये लाखोचा गांजा पकडला. याआधी बुधवारी देखील नवी मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका कारमधून सुमारे 12,24,000 रुपयांचा गांजा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एकाला अटक केली आहे. तर पोलिसांची माहिती मिळताच दुसरा आरोपी फरार झाल्याने त्याचा शोध सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावर पाठलाग करत पळस्पेजवळ ही कारवाई करण्यात आली. वाहनामध्ये 12,24,000 रुपये किमतीचा गांजा लपवून गोव्याला घेऊन जात असताना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल, नवी मुंबई.